सोलापूर शहरातील हद्दवाढ भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दिक्षीत नगर भाग तीन या भागात मागील पाच ते सहा वर्षापासून येथील नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. मागील सात ते आठ दिवसापासून गटारीचे नाले फुटून ते घाण गटारीचे पाणी शंभर ते दीडशे लोकांच्या घरात घुसून रोगराई पसरत आहे. लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक या आजारी पडत आहेत. महानगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे दिक्षीत नगर येथील रहिवासी यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली असून येत्या आठ दिवसात येथील समस्या हल न झाल्यास महानगरपालिका अधिकारी व झोन अधिकारी यांना याच गटारीच्या पाण्याने आंघोळ घालू असा इशारा नागरिकांनी माध्यमाशी बोलताना दिला आहे.
हा बोला.
हा, हे दिक्षीत नगरमध्ये आम्ही राहतो, नई जिंदगी दिक्षीत नगरमध्ये पाच वर्षापासून राहतो. आम्हाला एवढी त्रास आहे की बाई गटारीचं पाणी भरपूर यायला लागलं, घरात शिरायला लागलं, लोक आजारी पडायला लागले. जर करता संबंधित जे महानगरपालिका अधिकारी जे जे लोक आहेत, जर करता तिने ताबडतोब ह्याच्यावरती अंमलबजावणी नाही केलं तर हे गटारीचे पाणी त्याला आम्ही आंघोळ घालू, एवढं मी सांगतो.
साधारणतः किती घरामध्ये पाणी चाललंय तुमच्या?
जवळजवळ आमचे तर वीस वीस पंचवीस घरात तरी नेहमीच आहे. आता जेव्हापासून हे ड्रेनेज झालं, शंभर दीडशे घरामध्ये पाणी शिरायला लागलाय, एवढं मी महानगरपालिकेला सांगणार.
मैं शाहजहां सैपन शेख स्वागत नगर में रहने वाली हूँ. ये पाँच छः साल से पानी का ये है गटर का. अधिकारी भी कुछ नहीं करे. अधिकारी को यहाँ ला को नहलाते उनको, यहाँ लिड़ाते हम अधिकारी को. ये तो हमारा ये तो हमारे मतदान मांगने आते, उनको चप्पल की पूजा करते, चप्पल से मारते उनको.
मतदान मांगने को आते हैं, हाथ जोड़ते आते हैं। नहीं।
ये तो हमारा कहना है, या काम कुछ भी नहीं करे.
क्या तुम्हारे नेमके कितने घरा में पानी आ रहा है तुम्हारे?
पानी घर में कुछ सब बीमार पड़े.
डेढ़ दो सौ घर में पानी घुस रहा, बच्चे बीमार पड़े.
हाँ, घाण घर.
कल एक बच्चा गिरा हमारा, उसे छह टाके पड़े. क्या अधिकारी दे रही, क्या कौन दे रहे, क्या मेंबर दे रहा हमारे को?
क्या मेंबर दे रहे? यहाँ के मेंबर मर को गए सर, यहाँ के मेंबर कोई भी नहीं है. ये मेंबर यहाँ कोई आते भी नहीं इधर मेंबर इधर.
नहीं, उनको क्या चप्पल से मारना, क्या मेंबरा को हाथा जोड़ जोड़ के मत मांगने आते हो ना, हाथ चप्पल से उनको मारते भी. हमारा ये इतना ये है, यहाँ गटर में हम लड़ाने वाले अधिकारी को जाते महानगर पालिका महानगर पालिका जाको बदल्यास पानी लग जाको अधिकारी को नहलाते हमें.
पिलाते गटर का पानी, वो गटर का पानी पिलाते मेंबर को.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.